शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज बुधवार, आठवडी बाजार बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि बिडकीनमध्ये नेमका कापसाला बाजार भाव काय चालू आहे, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. माझ्यासोबत काही व्यापारी आहे, शेतकरी पण आहे, तर त्यांची आपण मुलाखत घेऊया थोडक्यात. अं, काका नमस्कार, आपलं नाव सांगा एकदा. बर, काय आज बिडकीनला बाजार काय मिळतो मिळताना दिसत आहे कापसाला?
सात हजार चांगला माल.
सात हजार चांगला माल. अच्छा, काय आवक काय म्हणती?
आवक कमी आहे.
आवक कमी आहे. बर, इतर सोयाबीनला काय भाव काही?
सोयाबीन अडतीस एकोणचाळीस.
सोयाबीन अडतीस एकोणचाळीस. बरं, हे शेतकरी आहे माझ्यासोबत, आपलं नाव?
हो, गणपत गंगाधर हिवाळे.
बर, अं, काय कापसाला आपल्याला भाव मिळाला?
सात हजार.
सात हजार रुपये. परवडत का तो?
नाही पुरत.
अच्छा, काय अपेक्षा काय मग?
ते सेकंद दहा हजाराची, पण आज त्याला विलाज नाही ना पाऊस आल्यामुळे.
अच्छा, बरं, अतिवृष्टी अनुदान आलं का आपल्याला?
नाही, अजून काहीच नाही आलं.
काहीच नाही आलं. काय यावर्षी शेतकऱ्याची दिवाळी काय म्हणते मग?
नाही नाही, दिवाळी काय ते कडू दिवाळी यंदा.
कडू दिवाळी. अच्छा, निश्चितच कडू दिवाळी आहे आणि शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे. आज बिडकीन बुधवार आठवडी बाजारामध्ये कापसाला भाव सात हजार रुपये चांगला भाव आहे, चांगले चांगले कापसाला. आणि सोयाबीन अडतीसशे एकोणचाळीसशे हे व्यापारी व शेतकरी माहिती देताना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. यावेळीसाठी इतकंच. नवनवीन माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.